हा, आता रेकॉर्डिंग स्टार्ट झालंय पहा.
हा, झालं स्टार्ट. हो हो.
हा, आता म्हणजे आपल्याला रेकॉर्डिंग कधी स्टार्ट करायचे, ज्यावेळेस आपला सुलभक चालू करणार आहे त्यावेळेस. आणि त्याला सांगून ठेवायचं की रेकॉर्डिंग स्टार्ट असा मेसेज येतो, आवाज येतो आणि आवाज आल्याबरोबर चालू करायचं.
चालेल. हो. चालेल, त्यांनी तास चालू करायचा.
हा, रेकॉर्डिंग स्टार्ट म्हटल्याबरोबर रेकॉर्डिंग आपलं आपलं तास चालू करायचं.
हा. चालेल, बरं आता.
झालं, समजलं का स्टेप या सगळ्या?
हो, या स्टेप सगळ्या समजल्या. अं, पण दुसरं आणखी आता हा.
आणि आता काय करायचं पहा, ऐका ना ऐका ना आधी.
हो.
आता आपण तास चालू केलाय, आता ज्यावेळेस आपला तास बंद होईल का नाही,
हो. हो.
तर बंद झाल्यावर आपलं म्हणजे इंट्रोडक्शन होईल, बाबा तास चांगला घेतला, असा घेतला, तसं घेतलं, हे शिकवलं, ते शिकवलं. आणि ज्यावेळेस बंद होईल त्यावेळेस पहिलं काम करायचं की रेकॉर्डिंग बंद करायचे. तिथंच एंड रेकॉर्डिंग असेल, स्टॉप रेकॉर्डिंग बटन वरच. त्या रेकॉर्डिंगवर क्लिक केलं की स्टॉप रेकॉर्डिंग म्हणून तिथे ऑप्शन येईल.
हा, मग ते रेकॉर्डिंग क्लिक केल्यानंतर स्टॉप रेकॉर्डिंग ऑप्शन येतं. ओके.
वर. हा हा, त्या स्टॉपला लगेच करून टाका स्टॉप.
म्हणजे जिथं आपण चालू स्टार्ट रेकॉर्डिंग आलं तिथं स्टॉप रेकॉर्डिंग येतं, त्याला क्लिक केलं.
नाही नाही नाही, वर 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 चिन्ह, वर चिन्ह येते ना वर रेकॉर्डिंगचं वर.
हा, लाल अक्षरामध्ये येतं, तिथं जायचं का?
हा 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 हा, तिथं तिथं.
ते रे लाल रंगाचं रेडिओ बटन.
हो हो.
हो हा, बरोबर आहे, बरोबर. आणि तिथं आता रेकॉर्डिंग स्टॉप रेकॉर्डिंग आलं.
हा, आता स्टॉप करा.
स्टॉप.